Good morning guys, सकाळचे वाजलेच सव्वा दहा. निघालो आहे आईच्या गावात. आईच्या गावात नाही, ऑफिसला. कोल्ड स्टार्ट वगैरे नाही काय करत, कारण लेट झालं आहे आपल्याला जरा जास्तच, त्यामुळे डायरेक्ट निघतोय. थोडंसं टेस्ट करतोय, म्हणजे काल जरा म्हणजे अँगल बरोबर नव्हता आणि अजून काय काय गोष्टी होत्या. पुढे कुठेतरी थांबतो, तिथे चेक करतो एकदा काय विषय, कळेलच. आणि माईकचा पण साऊंड म्हणजे खूप चांगला झाला आहे, लास्ट टाईमपेक्षा खूप चांगला आहे माईकचा साऊंड. फक्त अँगल आणि ते सगळं जरा समजत नाही कसं करायचं, कळेल ते पण हळूहळू. तू दूर कर, तर थोडा अँगल वगैरे चेक करतो बरोबर आहे का नाही. नसेल तर हा व्हिडिओ डिलीट होणार आहे आणि असेल तर येणार ब्लॉगमध्ये, तर मग भेटतो भेटतो म्हणजे आलोच लगेच. तर मग अँगल वगैरे चेक केला मी, मस्त आहे, एक नंबर मजा आली. थोडंसं सेट झालं आहे बहुतेक तरी. I hope की तुम्हाला पण हा अँगल आवडेल. म्हणजे कन्सोल दिसतोय, पुढचा रस्ताही दिसतोय, बस अजून काय पाहिजे, मजा नाही लाईफ आहे. सिग्नल सुटलाय भाई, पडता इच्छा गावात त्याच्या. सिग्नल सिग्नल थांबावं लागेल थोडंसं सिग्नल. आणि मस्तपैकी ऊन पडलंय बऱ्यापैकी. सिग्नल सुटला भाई, चला आई आमचा सिग्नल सुटलाय, जाऊ द्या आम्हाला. सो सॉरी की म्हणजे इतके दिवस मी ब्लॉग वगैरे काय केला नाही आणि टाकला नाही. तसे व्ह्युअर्स माझे खूप कमी आहेत, पण ठीक आहे, त्यांच्यासाठी सपोर्ट करत राहा, बाकी काय नाही. कारण आपली पुढे हा हा महिना म्हणजे जुलैचा महिना आपला थोडासा असेल ॲडव्हेंचर, म्हणजे करणार आहे आपण काय ना काहीतरी जुलैच्या महिन्यात, तर तुम्हाला नक्की मजा येईल. त्यामुळे ब्लॉग बघत राहा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आणि खूप दिवस असं शूट करत नव्हतो कारण जरा प्लॅनिंग चालू होती आपली. प्लॅनिंग कसली ती म्हणजे D J I Action five Pro घ्यायची. म्हणजे कन्फ्यूज झालेलो गोप्रो की डी जे I, GoPro की डी जे I. पण रिव्ह्यूज किंवा व्हिडिओ क्वालिटी बघितल्या सगळ्याकडे, म्हणजे त्यामुळे आपण डी जे I घेतले घेतले आपलं सॉरी घेतला. थोडंसं व्याकरण आयमय करत आहे, ठीक आहे. माईक पण डी जे आयचाच घेतला आहे. तर साऊंड क्वालिटी पण कशी आहे ते पण सांगा, बेस्ट आहे की नाही. आणि ह्यापुढे तुम्हाला माझे सगळे ब्लॉग्स डी जे आयमध्येच, मोस्ट ऑफ तरी डी जे आयमध्येच करेन शूट. आणि अजून एक मला करायचं आहे इकडचा पण तो अँगल, फ्रंट अँगल पण बजेट सध्या ढासळला ढासळला म्हणजे ठीक आहे, होय हळूहळू करू भाई, हळूहळू हळू. आणि आपण सिग्नल पाळलेला नाही आहे वाटतं. मला सगळे जाताना दिसले, मी त्या धुंदीत टाकून दिली, सिग्नलकडे बघितलं नाही. ठीक आहे, होता कधी कधी. आणि आज थोडं शांत शांत आहे कारण काल शूट केलं मी डी जे I फायने. आणि आपलं नेहमीसारखं आपलं म्हणजे नवीन आहे त्यामुळे जरा मला ते सेटिंग्स वगैरे माहीत नव्हतं, म्हणजे काय आहे नक्की, कसं करायचं आहे, कुठल्या मोडवर कुठल्या काय आहे, ते सगळं आयडिया नव्हती. पण मी बघूया बोललो, ट्राय ट्राय तर केलं, प्रयत्न तर केला पाहिजे, प्रयत्नार्थी परमेश्वर, त्याप्रमाणे केला. आणि म्हणजे अँगल पण एकदम म्हणजे अँगल बरोबर होता नव्हता माहीत नाही, पण एकदम वॉशआउट झालेले सगळे फुटेज. म्हणजे ते काय बोलतात एक्सप्रो एक्सप्रेजर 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 काहीतरी असतं आईच्या गावात, मला माहीत नाही एक्झॅक्ट वर्ड, एक्सप्रोजर असंच काहीतरी. ते जरा जास्त होतं, मी ऑटोवर नव्हतं, मॅन्युअलवर होतं आणि त्यामुळे जरा जास्त झालेलं. भाई दावत आहे भाई, दावत.
मला गाड्या चालतायत की ट्रक चालतायत, काय कू काय कू एवढे आवाज. आईच्या गावात सूर्याचा जाम भयंकर प्रकोप आहे भाई, भयंकर. ओय काहीतरीच गरम होत आहे. नशीब मी रेनवेअर घालणार होतो, नशीब घातलं नाही, फक्त खालची पॅन्ट घातली आहे, पण आतमध्ये भिजलंय. कामाने चिंब. काय नक्की चालू आहे, कारण निघायच्या आधीपर्यंत तर पाऊस पडत होता. घरातून पाऊल टाकलं तेव्हा पाऊस गायब. बोलतो जा भाई तू आज शूट कर, मजा कर, एन्जॉय कर, मी पाव पडणार नाही. पण काल पाऊस होता, मी काल पावसात शूट केलं, म्हणजे डायरेक्ट असंच रॉ भाई, काही म्हणजे म्हणजे ना कॅमेराला काय फरक पडला ना काय नाही, मजा आली. आणि मस्तपैकी म्हणजे एक नंबर. म्हणजे आपण पावसातही याला वापरू शकतो. आता फक्त नाईटचं पण बघायचं आहे, यायला नाईटचं कसं काय आहे ते एकदा नाईट लावून शूट करीन तेव्हा कळेल म्हणजे सेटिंग्स काय आहे काय नाही. आणि फायनली भाई आपण हायवेला चढलो आहे. पण आजकाल हायवेची अवस्था ते आहे, पावसामुळे खड्डे आणि खड्ड्यामुळे ट्रॅफिक, सध्या अशी परिस्थिती आहे. ठीक आहे. वाव. आणि बजाजने वाटतं नवीन एन एस लॉन्च केली आहे बहुतेक, बहुतेक तरी नवीन एन एस लॉन्च चारशे सी सीची. थोडेसे ह्याच्यात जे बग होते ते काढून बहुतेक तरी त्यांनी लॉन्च केली आहे. बघायला गेलं पाहिजे एकदा, पण नाही आता बजेट नाही भाई, का बघायला जायचं आहे, तरी बघून येऊ ना, बघायला काय जायचं आहे आपलं. म्हणजे मी काल असंच एक व्हिडिओ बघितला, रिव्ह्यू, बघून येऊया एकदा, काय बोलताय, बघूया. सुट्टीच्या दिवशी असं टाइमपास करायला जाऊ, जायचं तर आहे आपल्याला गाडीचं थोडंसं, कारण राईड होते आपली भाई लवकरच. तर राईडच्या आधी थोडंसं काम करून घेऊ गाडीचं.
मी चुकीची टाकली आहे का गाडी? हो, इकडनं जागाच नाही. आता कुठे? हां, राईडच्या आधी जरा गाडीचं काम करून घेतो आणि काय मक्खन चालली पाहिजे राईडवरती, कारण टोटल हजार किलोमीटर जाऊन येऊन होणार आहे आपलं काहीतरी राईडवर. कुठे चाललो आहे, कसे चाललो आहे, किती जणं चाललो आहे ते कळेल तुम्हाला पुढे हळूहळू. पण तुम्हाला मजा येईल, नक्की मजा येईल. काहीतरीच ट्रॉफिक आहे आणि वैताग आहे, वैताग. हे वेळेत नाही बदलं तर एक म्हणजे प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, टाईमवर पोचायचं नाही, पार्किंग नाही भेटणार, मध्ये बाहेर उभी करावी लागते बाईक आणि पैसे जातात सध्या. म्हणजे पैसे का द्यायचे जर पार्किंग आहे आणि जर वेळेत पोचलं तर पार्किंग फुकट आहे भाई आपल्याला. आणि आपण पोचू, प्रयत्न तर करू. आज तुम्ही बघा मी पार्किंगसाठी पोचतोय का नाही. त्यामुळे एक्झॅक्ट अकरा तर वाजले आहेत, अकरा तर माझं ऑफिस आहे आणि मी अकरा वाजले तरी अजून इथेच आहे. आणि खूप दिवसाने म्हणजे असं मजा येते भाई, आज सोबत सांगतो तुम्हाला. म्हणजे ह्या आधी मी फोनने शूट करायचो, तर मग पाऊस चालू झाला तेव्हा ना फोन वापरू नको वापरू, कारण एक दोनदा माझ्यासोबत पावसामध्ये झालं थोडंसं किस्सा फोनचं भिजल्यामुळे, त्यामुळे मग मला भीती वाटत होती. आणि खूप टाईमपासून मी प्लॅन करतोय की काय आहे, म्हणजे Insta three sixty D J I म्हणजे कोणता नक्की घ्यावा. त्या प्लॅनिंग तर चालू होती, फक्त थोडंसं बघत होतो, रिसर्च आर एन डी सगळं चालू होतं आपलं. आणि फायनली आपण डी जी I फायवरती येऊन थांबलो आणि आपण घेतला फाय घेतला आपण. तर कॉंग्रॅच्युलेशन स्वतःला. <laughs> ठीक आहे, थोडंसं म्हणजे असतं ना नवीन नवीन आहे, जरा प्राऊड फील होतो, मजा आहे भाई. आणि माईक पण घेतला, माईक मी सेकंड हँड घेतला. सांगायचं होतं काय? ठीक आहे, सांगितलं तर जाऊ द्या, खरं काय ते सांगायचं, ज्या याच्या गावात गेलं.
कारण माईकचा बजेट नव्हता माझा, म्हणजे बजेट होता पण कॉर्डवाल्या माईकचा होता. आणि हा कुठला तरी डी जे आयचा कॉर्डलेस माईक आहे जो डायरेक्ट कनेक्ट होतो भाई, विषयच नाही, विषयच खोल डायरेक्ट भाई. काय खोलायची खोलायची वायर बिअरची काय झंझटच नाही. त्यामुळे आपण हा वाला माईक घेतला आणि भेटला मला, म्हणजे फिरलो थोडंसं तर भेटला सेकंड हँडमध्ये. क्वालिटी तर चांगलीच आहे. सो थोडासा खाली रस्ता आणि आप तुम्ही बघा माझे पानचट असे रायडिंग स्किल, म्हणजे काय आपल्याला भीती तर वाटते भाई गाडी चालवायला, पण ठीक आहे, थोडंसं जोड के तोड. भाई दादा फुल जोरात. पॅशन पॅशन आहे की काय काय माहिती काहीतरी आहे. आणि सुखाचा संसार इथपर्यंतच होता. पुन्हा एकदा आपण ट्रॅफिकच्या जाळ्यात भाई लांब लांबपर्यंत जाम आहे, लांब लांब. नाही आज पार्किंग काय भेटत नाही मला. आज माझ्या खिशातले पैसे जाताना मला दिसतात आहेत. आणि पार्क जायला काय नाही, जायची काहीतरीच महाग आहे भाई. थोडी थोडी जागा द्या. आणि आपण कसे बसे बऱ्यापैकी रस्ते काढत काढत चाललेलो आहे भाई. या ट्रक, या गाडीमुळे ट्रॅफिक आहे, या गाडीमुळे. आईची गावात ठोकलं असतं त्याला. Road roller, road road roller, जे काय ते म्हणा, रस्ता बनवायची machine, road roller, road road roller,
अरे कहना क्या चाहते हो?
आईच्या गावात जाऊ द्या. तूने इसलिए चिंब पावसान झालं, चिंब पावसानं नाही झालं, उन्हानं झालं अंग चिंब चिंब, भयंकर चिंब झालंय. आणि कुठून तरी कशी तरी जागा काढत काढत चाललोय आपण. आणि आजचा टॉपिक आपला हाच आहे की पार्किंग भेटणार की नाही भेटणार. भेटली तर मजाच आहे, नाही भेटली तर मग ठीक आहे, पैसे नाही आहेत आपल्याकडे सध्या. गरिबी के बादल छाये हुए है फिलहाल. पण खर्च केला भाई. ॲक्शन फाय प्रो, हा प्रो. फायनली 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 ट्रॅफिकमधून निघालो आणि पुन्हा अडकलो. चल भाई, जागा काढत काढत निघू, कारण कारण का काय माहिती.
थोडंसं एअरपोर्टला जाम आहे, रोज असतं, नवीन काय नाही त्यात, आणि काहीतरीच जाम असतं. चायला बेकार अवस्था झाली. आणि अजून पुढे होणार आहे, अजून खूप रस्ता बाकी आहे, अजून बरंच बाकी आहे. माझं ऑफिस लांब आहे. घसा सुकला का म्हणजे काय ऊ-, काहीतरीच ऊन आहे आज, ऊन आहे काय आहे. रात्रभर तर पाऊस पडलाय पण तरी गरम होत आहे. मग उन्हाळा आहे की पावसाळा आहे? आणि हेच ते कारण त्यामुळे आपण ब्रिजवरती नाही गेलो, ते म्हणजे इथे असं जाम भेटतं. ह्या आधीच्या ब्लॉगमध्ये पण बोललोय मी, हां परत का बोलतोय मग मी? ठीक आहे, बोला देखो मगर प्यार से, हमको देखना ही नहीं है भाई, हम क्यों देखे, हम हमारी ऐसा ये गाड़ी को छोड़ के तुम्हारी रिक्शा को क्यों देखे भाई. गेअर कमी करायचे असतात. आज मला काय पार्किंग नाही भेटणार, संपलं, होप संपले माझे आता. असं मी ऑफिसच्या गेटवर पोचीन आणि ते मला सांगतील पार्किंग फुल. भाई खतरो के खिलाडी, ए भाई ॲक्टिवा दादा मध्ये का आले, खतरो के खिलाडी दाखवायचा होता मला. फायनली ॲटलिस्ट सांताक्रूज बँक. बापरे बा, आईच्या गावात खड्डा आहे की काय?
त्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक आहे, खड्ड्यांमुळेच. काही असले खड्डे होते, माय मे बी शू कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले असतील. आणि हा रस्ता भाई एक महिन्याआधी बनवलेला, हे असे खड्डे एका महिन्यात. असा कुठला पाऊस पडलाय मुंबईत, पूर आलेला मुंबईत या रस्त्यावर. आईच्या गावात, हो हो आईच्या गावात खड्डा बघा कसला होता. मासे टाकले तर त्यात मासे हे होतील, मस्त मोठे होतील, छोटे पिल्लं सोडली तर. हा एक महिन्याआधी रस्ता बनलाय. काय वाटतंय बघून कमेंट करून नक्की सांगा. छोटे छोटे डबके तयार झाले, डबके, डबक्यांचे तळं होईल इथे थोड्या दिवसात, तळ्यांच्या नदी वाहतील इथे. आई म्हणजे माझी गावाला जायची जी व्हिडिओज आहेत, म्हणजे जी सिरीज आहे मामाच्या गावाला, त्याच्या आधीच्या जर तुम्ही व्हिडिओ बघितला त्यात हा रस्त्याची मी तारीफ केलेली, आणि आज संपलं आयुष्य रस्त्याचं. रस्त्याची म्हणजे त्या ब्रिजची मी फुल बाई फुल चुम्मा बनवलेला बाई, खरं सांगतो, बनवला मस्त होता, पण मटेरियल असं यूज झालेलं आईची कटकट. आणि पुढे त्या खड्ड्यांच्या नंतर फुल रस्ता खाली आहे आई. पण मग आता आपण पोचलो आहे म्हणजे बांद्रा, बँड्राला येऊन पोचलो आहे. त्या व्हीलमध्ये काहीतरी अडकलंय. हा कुठे होतो मी? हा तर बँड्राला येऊन पोचलो आहे आणि ऑफिसच्या जवळ. तर I hope की हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि पुढे कंटिन्यू बघत राहा, कारण भाई प्लॅन खूप चांगले चांगले आहेत या महिन्यात आपले, यशस्वी होतील लवकरच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, आणि तुम्ही तुमच्या घरच्यांपर्यंत पण पोचवा ब्लॉग, म्हणजे मित्रात घरच्यांपर्यंत. सबस्क्रायबर्स वाढवा, सपोर्ट करा भाई. तर मग नाही तरी बघा तुम्ही पार्किंग भेटते की नाही, मेन प्रश्न तर राहिला आहे भाई. ठीक आहे, ब्लॉग संपवत नाही तुम्ही, मुद्दा पार्किंगचा होता ना. हा भाई, मुद्द्यावरून भटकू नको भाई.
जाऊ दे बाबा, आम्हाला पार्किंग भेटते का नाही मुद्दा तो आहे भाई. तिकडेपर्यंत तर पोहोचलोच ना आपण. त्याआधी मी कसा ब्लॉग एंड केला. बहुतेक तरी आपल्याला पार्किंग भेटणार आहे, कारण त्यांनी नाही तर या गेटवरतीच सांगतात आपल्याला की पार्किंग नाही आहे. सो I hope की तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंना पण सपोर्ट करा. आणि मागच्या व्हिडिओंना जाऊनही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करायचं व्हिडिओला? मला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत भेटतो तुम्हाला उद्या पुन्हा. जर जमलं तर नाईटचा पण करीन शूट.